आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी भीती वाटते, बरोबर ना? पण ही भीती म्हणजे नक्की काय असतं? ती येते कुठून? चला तर मग आज एका जुन्या पण खूप महत्वाच्या गोष्टीतून या प्रश्नांची उत्तरे शोधूया. ही कथा आपल्याला धैर्याबद्दल असं काहीतरी शिकवून जाईल जे आपण कधीच विसरणार नाही.
कधी विचार केलाय की आपल्या भीतीला ताकद कुठून मिळते? ती इतकी मोठी आणि इतकी खरी कशी वाटू लागते की आपल्यावर तिचं नियंत्रण येतं? आपल्याला वाटेल की याचं उत्तर कुठेतरी बाहेर आहे, पण गंमत अशी आहे की या कथेनुसार उत्तर आपल्या आतच लपलेलं आहे.
चला एक कल्पना करूया. एक घनदाट जंगल आहे जिथे सूर्याची किरणंही जमिनीपर्यंत पोहोचायला घाबरतात. अशा जंगलातून दोन भाऊ कृष्ण आणि बलराम प्रवास करत आहेत. हळूहळू दिवस मावळतोय आणि रात्रीचा अंधार पसरू लागलाय. आता इतक्या अंधारात पुढे जाणं म्हणजे धोक्याला आमंत्रण देण्यासारखंच होतं. जंगली प्राणी असतील किंवा दुसरे काही धोके. म्हणून त्यांनी एक शहाणपणाचा निर्णय घेतला, सकाळ होण्याची वाट पाहत रात्र तिथेच काढायची. पण अशा घनदाट जंगलात झोपणं सुद्धा धोकादायक असू शकतं, नाही का? म्हणून त्यांनी एक सोपी आणि हुशारीची योजना आखली. एक जण झोपेल आणि दुसरा पहारा देईल, म्हणजे दोघांना आरामही मिळेल आणि ते सुरक्षितही राहतील. ठरल्याप्रमाणे कृष्ण झोपायला गेला आणि बलरामाने पहारा द्यायला सुरुवात केली.
आणि इथूनच कथेला एक असं वळण मिळतं ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. पहिल्या पहाऱ्याची वेळ झालीय. बलराम आपल्या झोपलेल्या भावाच्या रक्षणासाठी उभा आहे, पण त्याला जराही कल्पना नाहीये की त्याचा सामना कोणाशी होणार आहे.
कृष्ण गाढ झोपेत आहे आणि सगळीकडे एक भयान शांतता पसरली आहे. पण अचानक ही शांतता एका कर्णकर्कश किंकाळीने भंग पावते. अंधारातून एक विशाल आणि भयानक आकृती समोर येते. तो एक राक्षस असतो.
आणि आता बघा काय होतंय. हे खूपच विचित्र आहे. बलराम त्या राक्षसाला पाहून इतका घाबरतो की भीतीने त्याचा आकार लहान होऊ लागतो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बलरामाच्या भीतीमुळे त्या राक्षसाला शक्ती मिळते आणि तो अजूनच मोठा, अजूनच विशाल होतो. जणू काही तो बलरामाची भीतीच खाऊन जगतोय.
आणि मग हे दुष्टचक्र सुरूच राहतं. राक्षस पुन्हा गर्जना करतो, बलराम अजूनच घाबरतो आणि अजूनच लहान होतो आणि राक्षस त्याच्या भीतीवर पोचल्यासारखा अजस्र होत जातो. भीती त्याला आतून पोखरत होती, गिळत होती.
अखेरीस भीतीचा डोंगर इतका मोठा होतो की बलरामाला तो सहनच होत नाही. आपल्या शेवटच्या श्वासात तो कृष्णा म्हणून एक किंकाळी फोडतो आणि भीतीने बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळतो. त्या क्षणी असं वाटत होतं की भीती जिंकली. आत्ता मात्र कथेचं पारडं फिरणार आहे. कृष्णाची पाळी आली आहे. जिथे भीती होती तिथे आता काय असेल? चला पाहूया कृष्ण या परिस्थितीला कसा सामोरा जातो, कारण त्याची प्रतिक्रिया बलरामापेक्षा अगदी वेगळी असणार आहे.
बलरामाचा आवाज ऐकून कृष्ण जागा होतो. भावाला जमिनीवर पडलेलं पाहून त्याला वाटतं की तो पहारा देऊन थकला असेल आणि आता आपली पाळी आहे, म्हणून त्याने आवाज दिला. त्याला बिचाऱ्याला कल्पनाच नसते की त्याचा भाऊ भीतीने बेशुद्ध पडला आहे. थोड्याच वेळात तोच राक्षस कृष्णासमोर येतो आणि आपली भयंकर गर्जना करतो. पण कृष्णावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. तो अजिबात घाबरत नाही. उलट तो अगदी शांतपणे आणि थेट त्या राक्षसालाच प्रश्न विचारतो, का रडतोयस? काय हवे तुला?
आणि बघा, आता जादू होते. चित्र पूर्णपणे उलट झालं आहे. कृष्णाच्या धैर्यामुळे त्याचा स्वतःचा आकार वाढू लागतो आणि दुसरीकडे तो राक्षस, त्याला भीतीचं खाद्यच मिळत नाहीये, त्यामुळे तो लहान, अगदी लहान होऊ लागतो.
राक्षस पुरता गोंधळून जातो. हे काय होतंय त्याला काहीच कळत नाहीये. तो शेवटचा प्रयत्न म्हणून आपल्या पूर्ण ताकदीने ओरडतो, पण कृष्ण अजिबात विचलित होत नाही. तो फक्त शांतपणे हसतो आणि त्याचं ते हसणं पाहून राक्षस इतका घाबरतो की तो आक्रसून अगदी एका लहान किड्याएवढा होऊन जातो.
आता बघा, जो राक्षस काही वेळापूर्वी बलरामाच्या जीवावर उठला होता, तो आता इतका छोटा झालाय की कृष्णाने त्याला सहज उचलून आपल्या धोत्राच्या गाठीत बांधून ठेवलाय. भीती आता खिशात आहे.
रात्र संपली आहे, सकाळ झाली आहे, पण या कथेचा खरा अर्थ उलगडणं अजून बाकी आहे. रात्री जे काही घडलं त्यामागचं रहस्य आता समोर येणार आहे. कृष्ण बलरामाला उठवतो. बलराम अजूनही घाबरलेलाच असतो आणि रात्रीच्या त्या विशाल राक्षसाबद्दल सांगू लागतो. तेव्हा कृष्ण आपल्या धोत्रातून ती लहानशी वस्तू बाहेर काढतो आणि अगदी मिश्किलपणे विचारतो, अरे, तू या चिमुकल्याबद्दल तर नाही बोलत आहेस का?
बलराम तर आश्चर्यचकित होऊन पाहतच राहतो. तेव्हा कृष्ण त्याला या सगळ्यामागचं सार समजावून सांगतो. आणि हेच या कथेचं हृदय आहे. ज्या गोष्टीला आपण घाबरतो, तिला जेव्हा आपण टाळतो तेव्हा ती मोठी होते आणि आपल्यावर राज्य करते. पण जेव्हा आपण धैर्याने तिचा सामना करतो तेव्हा आपण तिच्यापेक्षा मोठे होतो आणि तिच्यावर नियंत्रण मिळवतो.
आणि ही कथा आपल्या प्रत्येकासाठी एक आरसा आहे. ती आपल्याला विचार करायला लावते. आपल्या आयुष्यात असा कोणता राक्षस आहे ज्याला आपण टाळून, त्याच्याकडे दुर्लक्ष करून मोठं करत आहोत? अशी कोणती भीती आहे जिचा सामना करण्याची वेळ आता आली आहे? यावर नक्की विचार करा.